नमस्कार, आपण पाहत आहे fast news Maharashtra. Fast news Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
औद्योगिक वा क्षेत्र असेल, वाणिज्य क्षेत्र असेल किंवा राष्ट्रीय महामार्ग असेल, रेल्वे ट्रॅक किंवा रेल्वे स्थानक असेल किंवा बंदर असतील, पोर्ट्स किंवा एअरपोर्ट, आदरणीय दोन्ही आमदार आणि खासदार महोदयांना कौडगाव एम I D सीमध्ये काय दिसलं माहिती आहे का? पण लॉजिस्टिक पार्कसाठी जी जागा तुम्ही कौडगाव एम I D सीची मागताय, सांगताय, ती कौडगाव एम I D सीची जागा मागील कित्येक दिवसापासून जिल्ह्याचे नेते आदरणीय राणा जगजितसिंह पाटील साहेब यांनी टेक्निकल टेक्स्टाईलसाठी, म्हणजे एक सोलर त्या ठिकाणी हब आहे आणि दुसरं एक टेक्निकल टेक्स्टाईल पार्क करण्यासाठी आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी कडे मागणी केली आणि त्या अनुषंगाने टेक्निकल टेक्स्टाईल पार्क कौडगाव येथे मंजूर झालं. आणि त्या संदर्भातलं मागच्या महिन्यात महाराष्ट्र एम I D C नी inviting expression of interest for lease of plots for setting a technical textile unit at Dharashiv Technical Textile Park, Dharashiv, Dharashiv Technical Textile Park, Kaudgaon. चारशे एकोणपन्नास एकरचं टेंडर काढलं. जवळपास सतरा कोटी रुपयाची विकासाची कामं चालू त्या ठिकाणी सुरू आहेत, त्याचं उद्घाटन झालंय. आणि हे सगळं सरकारनं मंजूर केलं असताना आपण एखादी गोष्ट मागायची याच्या दृष्टिकोनातनं टेक्निकल टेक्स्टाईल पार्कची जागा किंवा टेक्निकल टेक्स्टाईल सोडून राहिलेली जागा, त्यांनी त्याच्यात तर लिहिलंय की टेक्निकल टेक्स्टाईलला फक्त नव्वद हेक्टर जागाच लागते आणि स्वतः एम I D C म्हणते चारशे एकोणपन्नास हेक्टर. हा एक विषय झाला. दुसरी एक गोष्ट आहे.
पत्रकार परिषदेमध्ये आपल्या सगळ्या मान्यवरांचं स्वागत आहे. आजची ही पत्रकार परिषद घेण्यामागचं मुख्य कारण म्हणजे आपल्या जिल्ह्यातले दोन धाराशिवचे आमदार माननीय श्री कैलासजी पाटील यांनी काल देशाचे केंद्रीय मंत्री माननीय श्री नितीनजी गडकरी साहेब यांची भेट घेतली आणि त्यांनी ती भेट घेतल्यानंतर आपल्या सगळ्यांच्या वर्तमानपत्रामध्ये असेल किंवा समाज माध्यमामध्ये असेल, आम्ही पाहिले की त्यांनी लॉजिस्टिक पार्क जिल्ह्यात कौडगाव येथे सुरू करावा अशी मागणी त्यांनी माननीय केंद्रीय मंत्री श्री नितीनजी गडकरी यांच्याकडे केली. पण नेमकं कुठल्या पद्धतीचा अभ्यास करून आणि कुठल्या पद्धतीची मांडणी करून त्यांनी ती मागणी माननीय केंद्रीय मंत्र्यांकडे केली याचा काही आम्हाला संदर्भ लागला नाही. त्याच्या अनुषंगानं माजी जिल्हाध्यक्ष श्री काळेसाहेब यांनी काही मुद्दे आणि काही विषय नोंदवून त्या विषयावर सविस्तर बोलावं यासाठी आज जिल्हा धाराशिव भारतीय जनता पार्टीने ही पत्रकार परिषद आयोजित केली. या विषयावर श्री काळेसाहेब आपल्यासोबत वार्तालाप करतील. टेक्निकल टेक्स्टाईलच्या अनुषंगानं कौडगावमध्ये प्रस्तावित केले, परंतु तिथं पर्टिक्युलर लॉजिस्टिक हब झाला तर तिथं एक हजार वाहनं येतील. मग ती एक हजार वाहनं जाण्यासाठीची ती व्यवस्था आत्ता अपुरी आहे किंवा त्याच्यासाठी लागणारी जी काही सुटेबिलिटी आहे ते तिथं आता नाही आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की माननीय आमदार साहेबांनी या सगळ्या गोष्टीचा अभ्यास न करता उद्योगमंत्र्यांना पत्र दिलं, प्रस्ताव केला किंवा माननीय गडकरी साहेबांना दिलं की माननीय आमदार साहेबांच्या हे लक्षात आलं नाही. नेमकं काय त्याच्याबद्दलची प्रेस.
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त Fast News Maharashtra.